तर पुण्यात हगवणे कुटुंबाविरोधात भाजप महिला आघाडी आक्रमक झाली आहे. हगवणे कुटुंबाविरोधात भाजपची महिला आघाडी आंदोलन करणार असल्याची माहिती आली आहे. तर पुणे जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर भाजप महिला आघाडीचं आंदोलन करण्यात आलंय. vaishnavi hagwane हत्या प्रकरणातील आरोपी rajendra hagawane आणि shashank hagwane यांना कोर्टात हजर करतेवेळी आता महिला आघाडी महिला आघाडी आंदोलन करणार आहे. तर आज सकाळी दोन्ही आरोपींना अटक केल्यानंतर थोड्याच वेळामध्ये पोलीस या दोन्ही आरोपींना कोर्टामध्ये हजर करणार आहेत आणि जेव्हा या दोन्ही आरोपींना कोर्टामध्ये हजर करण्यात येईल त्यावेळी तिथे भाजपकडून महिला आघाडी जी आहे ती तिथे आंदोलन करणार आहे, निदर्शने करणार आहेत. तर त्या तिथे आक्रमक झालेल्या आहेत. पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये या आरोपींना नेण्यात येणार आहे आणि तिथेच भाजपची महिला आघाडी आंदोलन करणार असल्याची माहिती आली आहे. हगवणे कुटुंबाविरोधात भाजपची महिला आघाडी आता आक्रमक झाली आहे. जेव्हा या दोन्ही आरोपींना पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आणण्यात येईल तेव्हा तिथे भाजप महिला आघाडीचं आंदोलन असणार आहे आणि या हगवणे कुटुंबाविरोधात तिथे ते निदर्शने करतील, त्यांचा राग व्यक्त करतील. या संदर्भातील अधिक माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी अभिजित पोते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिजित, भाजपची महिला आघाडी आक्रमक झाल्याचं कळतंय. जेव्हा पुणे जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर या आरोपींना आणल्या जाईल तेव्हा तिथे भाजपची महिला आघाडी आंदोलन करणार असल्याची माहिती समोर आली आहे.
नक्कीच आपण पाहतोय की vaishnavi hagwane प्रकरणातील जे आरोपी आहेत, वैष्णवी हगवणेचे सासरे rajendra hagawane आणि त्यांचा दीर, या दोघांना खरं तर आज सकाळी ग्रामीण पुणे बावधन पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतर आज दुपारी त्यांना या सगळ्या प्रकरणी दोघांना दोन्ही आरोपींना कोर्टात जे आहे ते आणलं जाणार आहे. पण या दोघांच्या विरोधात जे आरोपी आहेत हगवणे कुटुंबातील किंवा vaishnavi hagwane प्रकरणातील, त्या सर्व आरोपींच्या विरोधात आता भाजपची महिला आघाडी जी आहे ती आक्रमक झालेली पाहायला मिळते आणि हगवणेला या दोन्ही आरोपींना ज्यावेळेस कोर्टात आणलं जाईल त्यावेळेस आंदोलनाचा इशारा या भाजप महिला आघाडीकडून जो आहे तो देण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर जी महिला आघाडी आहे ते शाईफेक करण्याचा इशारा देखील खरं तर दिलेला आहे हगवणेंच्या या दोन्ही आरोपीवर, वैष्णवी हगवणेंच्या हत्या आत्महत्या प्रकरणातील. आणि त्यानंतर आता या सगळ्या कोर्टाच्या बाहेर पुणे पोलीस अधिकारी असतील, अनेक कर्मचारी असतील, हे तैनात करण्यात आलेले आहेत. कोर्टाच्या बाहेर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, आंदोलनाच्या वेळी कुठलीही कुठलाही खरं तर प्रकार घडू नये चुकीचा, त्यामुळं पोलिसांचा मोठा तगडा बंदोबस्त आता कोर्टाच्या बाहेर करण्यात आलेला आहे.
हम्म
जी माहिती मिळते ते साडेतीन ते चारच्या सुमारास हगवणे प्रकरणातील जे दोन्ही आरोपी आहेत त्या दोन्ही आरोपींना सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात येईल.
हम्म
पुणे खरं तर पोलिसांकडून सात दिवसांची पीसी मागण्यात येणार आहे अशी देखील.
निश्चितच अभिजित, तर धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अडीच ते तीनच्या दरम्यान या दोन्ही आरोपींना तिथे आणण्यात येणार आहे आणि तिथेच भाजपच्या महिला आघाडीचं आंदोलन करण्यात येणार आहे.